हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला तर माहितीच असणार की बाबा आमचं सुरुवातीचं घर कसं होतं आणि प्रत्येकाचं स्वप्न हेच असते की आपल्या स्वप्नातले एक छानसं आणि सुंदरसं घर व्हावं आणि त्यासाठी कितीही कष्ट सहन करावे लागले तरी चालेल, परंतु आपल्या राहण्यासाठी एक छोटंसं घर राहावं. तसंच आम्हाला पण वाटत होतं. तसंच तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या कृपेनं सर्वांच्या ह्याच्यामुळेच आम्ही घराची सुरुवात केलो. तेव्हा घराची सुरुवात करत असताना आम्हाला भरपूर अशा अडचणी आल्या होत्या, परंतु ते अडचणी सॉल्व करून नंतर आम्ही फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे आम्ही घर बांधू शकलो आणि घर हे आमच्या स्वप्नातलंच घर करून टाकलो. आणि त्यामध्ये हे तुम्ही बघू शकताय की सुरुवातीला बांधकाम आल्यानंतर वेगवेगळे येतच असते आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाला वाटते की बाबा आपल्या स्वप्नातलं छानसं घर राहावं. हे बघा आमच्या स्वप्नातलं सुंदरसं छोटंसं छानसं घर आणि तेही बनलेलं आहे फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे. बघू शकताय बघा अशा प्रकारचं आमचं घर आहे. आणि घर जेव्हा मी यूट्यूबला चॅनल काढलो तेव्हा चॅनल काढल्यानंतर मग आम्हाला पण वाटलं बाबा यूट्यूबवर असं घर वगैरे बांधतात, त्यानंतर असं हे वगैरे येते, असं तसं काय भरपूर काही वाटलं. परंतु आम्ही पण यूट्यूबवर चॅनल काढून आम्ही पण नंतर घरी बांधलो आणि त्यानंतर तेही फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे. सतत मी हेच म्हणतोय, कारण की तुमचा जर प्रोत्साहन आम्हाला नसेल तर आम्ही घर बांधू शकलो नसतो. सुरुवात करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. ह्या गणपतीच्याच आशीर्वादामुळे आम्ही आमच्या स्वप्नातलं छानसं घर बांधू शकलो. आणि हे बघू शकता हे आमचं स्पोर्ट्स झालं. आता हे जात आहोत आपण हॉलमध्ये. हो का, अशा प्रकारचा हॉल आहे. हे खालची फरशी आहे अशी. त्यानंतर पाठीमागचा जो ऑरेंज कलर आहे ते ऑरेंज कलर ही सर्व दीदीची चॉईस आहे. दीदीच्या चॉईसनुसार हा कलर दिलेला आहे, परंतु आणखीन रंग द्यायचे. बाहेरचा जो स्पोर्ट्समधला जो कलर आहे तोही दीदीच्याच विचारानुसारच दिलेला आहे. आणि ही जी फरशी जी आहे, जी पॉलिश फरशी आहे, ह्या फो पॉलिश फरशीचा पण दीदीच्याच मनावरची आहे, कारण की ह्याच्यातलं जास्तीत जास्त दीदीला जास्त कळत असते, त्यासाठी आम्ही दीदीला विचारतो कोणतीही गोष्ट. बघा बघा आता हे आहे किचन रूम. बघा किचन रूममध्ये आपण चालू केलो महेश्वरापासून. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ह्या देवानुसारच हो का हे किचनची सुरुवात झाली. आणि किचनमध्ये हो का हे अशा प्रकारचे किचनची रूम बांधले. आणि त्यानंतरच ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या लक्ष्मीनुसारच ह्या देवघराची स्थापना पण झाली. आणि ह्या ठिकाणी ह्या हे देवघर आहे.
बघा, घरामध्ये देव जर असले तर आपल्याला भरभराटून आनंद येत असतो आणि घरामध्ये सतत पॉझिटिव्ह थिंकिंग येत असते. बघा, हे अशा प्रकारचं आमची किचनची रूम झाली. आता हे जे आहे हे हौदाचं हे म्हणजे खाली जमिनीमध्ये हौद आहे आणि ते हौदाची वगैरे जागा आहे तिथं, आणि त्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम पण आहे. जी जी घराची चॉईस आहे, सगळी घराची चॉईस म्हणजे दीदीचीच आहे. आणि घराचा प्लॅन कोणाचा आहे तर कोणत्या इंजिनियरचा नसून तो घराचा प्लॅन आमचाही सर्व आईचा आहे. आईच्याच ह्या प्लॅनिंगनुसारच हे घर बांधलेलं आहे. म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणतं राहावं आणि वास्तुशास्त्रानुसार किचनचं रूम कुठं राहायची पाहिजे आणि त्यानंतर बेडरूम कुठं राहावे आणि त्यानंतर टॉयलेट बाथरूम कुठं राहायचं, त्या आणखीन अशा वेगवेगळ्या वस्तू आपल्या घरात आपण वापरतो ते सगळ्या वास्तूच्या नियमानुसारच ठेवायचे असतात. जसं तसंच आईच्याच नियमाप्रमाणे ह्या घरामधली जी वास्तू जी आहे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार हे सर्व आईला हे माहीत असल्याने वास्तुशास्त्रानुसारच हे सर्व सिस्टमॅटिक घर बांधलेलं आहे. आणि त्याचनुसार बघा हे आहे बेडरूम, बघा हे बघू शकताय. हे आता बेडरूममधून पण आपल्याला हॉलमध्ये येता येते बाहेर. हो का, एवढा मोठा हॉल आहे. ही आहे दुसरी बेडरूम, बघू शकताय बघा. म्हणजे जास्त ह्याच ह्याच्यामध्ये ठेवला आहोत जास्त हे करून. आणखीन कलर द्यायचा आहे बरं का घराला. हो का, अशा प्रकारचं घर आहे आमचं. आणि आणखीन भरपूर काही असतं बघा. प्रत्येकाच्या आईवडिलांना असं वाटतं की बाबा आपल्या मुलासाठी काहीतरी करून ठेवायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलांना आपला स्वतःच्या कष्टाचा त्यांना जाणीव व्हावं आणि जाणीव झाल्यानंतर आपल्या कष्टाची त्यांना जाणीव झाल्यानंतर त्यांना आपल्याबद्दलचा जो मान असेल, सन्मान असेल, जो गर्व आहे तो सर्व त्यांना दिसून यावं. त्यासाठी हो काही हे सर्व प्रत्येकाच्या आईवडिलाला वाटतच असतंय. हे आता जात आहोत आपण वर टेरेसवर चला आता. आणखीन काम राहिले बरं का आमच्या घराचं, टप्प्याटप्प्याने ते पण करूत आपण. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहू द्या.
बघा कशा आमची सिच्युएशन अगोदर कशी होती आणि आता टप्प्याटप्प्याने आमची सिच्युएशन कशी होत चाललेली आहे. काही जणांना माहिती असेल, परंतु काही जणांना माहिती नसेल की बाबा आमची सिच्युएशन कशी होती अगोदर आणि आता टप्प्याटप्प्यानं म्हणजे दमानं का होईना म्हणजे मस्त होत आहे. हे वरून बघितलं की गाव बी दिसतंय. लय भारी आहे बरं का आमचं गाव. हे सर्व कष्टाच्या जोरावर बांधलेलं आहे बरं हे सर्व घर. तुम्हाला वाटेल बाबा काहीतरी कुठून तर आलं, असं आलं, तसं आलं, म्हणजे अगोदर ही कशी होती आणि आता कशी झाली. बघा, कोणतंही कार्य करायचं असेल तर कष्ट जास्त करावंच लागतंय. मेहनत केल्याशिवाय आपणाला फळ कुणी देत नसतंय. बिना मेहनतीशिवाय काही आपणाला येत नसतं. त्यासाठी आपणाला जास्तीत जास्त कष्ट करावंच लागतात आणि कष्ट केल्यानंतर देवाला सुद्धा प्रश्न पडतो की बाबा आपण ह्याला कोणत्या प्रकारचं फळ द्यायचं, ह्याच्या कष्टाच्या बरोबरच द्यायचं का दुसरं द्यायचं, म्हणजेच चांगलं फळ द्यायचं. बरोबर देव कोणता विचार न करता आपल्याला फळ देत असतो आणि त्यासाठी कष्ट जास्त आपल्याला करावंच लागतंय. तुम्हाला आमचं घर कसं वाटलंय?